माय जर तशी जर म्हटलं की मी तर सुंदर आहेच, आणि अजून जर मी देवानं मला थोडीफार गोरी बनवली असती तर मी किती सुंदर दिसले असती, किती न पोरं माझ्या माग लागले असते बया. काय ग, एक ना एक माझ्या मागच लागलं असतं, माझ्यावरती लाईनच मारलं असतं. खरंच मला देवानं थोडंसं गोरं बनवलं पाहिजे होतं, म्हणजे कसं जरा चांगली अशी नटीसारखीच दिसले असते मी. <laughs> आणि खरंच असं चमत्कार व्हावा की मी एकदमच गोरी पान व्हावी, एकदम गोरी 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 पान आणि फुलासारखी छान. आणि जरा वजन पण वाढलंय, माझं वजन एक कमी व्हावा, त्या वजनाचं एक लय टेन्शन येत आहे मला. जर मी हाडकुळीशी अशी हरणासारखी नाजूकशी फुलाच्या कलीसारखी झाले तर कित्येक तर जण माझ्यावरती लाईन मारतील आणि कित्येक ना शेजाऱ्याच्या बाया माझ्यावर जळतील. माय माय माय, शेजारच्या बायांचे नवरे पण माझ्याकडे लयच बघतील, कारण मी आत्ताच एवढं बघतेत माझ्याकडे म्हटल्याच्या नंतर मग तर काय त्यांच्या बायकाकडे लक्षच देणार नाहीत. नाही गय, लयच अवघड गय माय खरं. आणि काय व्हावं, मी अशी हाडकुळीशी गोरी गोरी पान फुलासारखी छान. माझे डोळे तर नॅचरली खूपच सुंदर आहेत, पण थोडेसे डोळे माझे ऐश्वर्या राय सारखे. आणि माझे भवरे फिवरे नाजूकसे करून घेईल बाया मी, आबरा फाबरा काय म्हणतात की तसलं करून घेईल आणि किती सुंदर दिसेल मी. आश्चर्य वाटतंय मला, किती खूप खूप सुंदर दिसेल मी. आणि बाया त्या मिशा फिशा एक कस काय येतात की माझ्या तोंडावरती, त्या मिशाचं एक काय करू मला काहीच कळना. त्याला काय उपटून किती उपटून काढायचं मी पण. मागच्या वेळेसच आपला कुदाळीनं उपटल्या होत्या सगळ्या, खुरपं घेतलं त्यानं पण खुरपून काढलं, पण निघतच नाहीत. काय करावं. मी ना लई सुंदर म्हणजे लई सुंदर आहे बरं का, पहिल्यापासून इतनी सुंदर आहे. मैं क्या करू क्या करू क्या करू क्या करू, तरी पण मी सोनं नाणं लई घालत नाही, फक्त एक सोन्याचं एवढंसच माझं दागिनं गळ्यात आहे तेवढं. नाहीतर या शेजाऱ्या पाजाऱ्या अशा जळतेल्या कुत्र्या माझ्यावरती की बासच. यांना काहीतरी करावं गं माय, त्यांच्या डोळ्यात अशी एक चटणी पडावी. त्या मिशा कधी जात्यात की मला त्याचंच लय विचार पडतोय. त्या मिशाचं निघत याला मागच्या वेळेस ना आम्ही खुरपं घेतलं, त्यानं बर्रा बर्रा खुरपलं, उलताना घेतलं त्यानं पण खुरपून पाहिलं, तरी काय माझ्या मिशा जाईच ना. काय करावं, तुम्हाला जर माहिती असेल तर एखादी आयडिया सांगा बरं. हा, त्या खोऱ्या कुदाळी याचं सांगू नका, कारण मी ते करून थकले. आणि माझे डोळे मस्त असे गारुळे गारुळे तसे असाय पाहिजे. माझा नाक ना असं तरी पण किती माझं नाक मोठं लट आहे. माझे केस तर किती मस्त आहेत, माझ्या केसानं एखाद्याचा गळा दाबून फाशी देऊ शकते मी, तसे माझे केस आहेत. पण अजून थोडेसे मोठे हवे ना, नजर लागते बाया, काय करावं. शेजाऱ्या पाजाऱ्या लय वाईट नजराच्या आहे त्या.
त्यांची नजर लागू लागून तर माझे पाक केस कमी झाले. किती सुंदर दिसते मी खरंच माय, मी सोन्यासारखी दिसते, एकदम हिरोईन. कित्येक ना जण माझ्यावरती फिदा झालेत. हा, कित्येक ना जण माझ्यावरती लाईन मारतात, पण मी कोणाला भावच देत नाही. मनामनात असतंय म्हणा माझ्या पण त्यांच्याविषयी काहीतरी, पण मी कधी बोलून नाही दाखवत, माहितीये का? देवाने मला खरंच किती सुंदर बनवलंय, पण देवा अजून थोडस सुंदर बनवा. आणि जळकोट्यांना अजून जळवायचंय मला. नुसता गल्लीतल्या कशा जळते, माझ्यासारखं भोवरं येतात का यांना फिरवायला? त्या भोवऱ्यावर तर चार पाच <laughs> फिदा आहेत माय काय. चार पाच तुम्हाला समजलंच असेल काय ते. माय सोन्यासारखी गे मी, माझ्यासारखी मीच, कोणीच नाहीये माझ्यासारखी. कशी आहे मी नाजूकशी. थोडस वजन वाढलंय फक्त आणि मिशा वाढत्या त्या, त्याला एक करते त्याचं काहीतरी परमनंटली. आणि पदर फिदर झाकून घेते माय, कुणी बघेल.